प्रकार पहिला, तिखट सांजा. हा सांजा बनवण्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. त्यात दोन छोटे चमचे तेल टाकायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडं जास्तही वापरू शकता. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यानंतर याच्यात पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की यानंतर याच्यात काही मसाले टाकायचे. सगळ्यात आधी थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यात टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, आता हे सगळं छान परतून झालं की यानंतर याच्यात आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ फक्त स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, भिजवलेली नाही आहे. आता मूग डाळ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं. त्यानंतर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दलिया. आमच्याकडे याला सांजा म्हटला जातो. गव्हाची जाडसर भरड असते तर त्याला दलिया असंही म्हणतात. बाजारामध्ये हा दलिया आपल्याला विकत मिळतो. तर इथे मी हे एक वाटी दलिया घेतला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे, भिजवलेला नाही आहे. हा आता ह्या कुकरमध्ये टाकला. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता जर हा दलिया नसेल तर आपण गहू जाडसर दळूनही आणू शकतो किंवा मग याला लापसी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. तर लापशी ज्याच्यापासून बनवतात तो हा रवा आहे. आता हे चांगलं एकजीव केलं, त्यानंतर यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे तीन वाटी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे ही दलियाची चव खूप छान लागते. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि हे पुन्हा एकजीव केलं. जेवढा आपण दलिया घेतला असेल त्याच्या तीन पट पाणी वापरायचं. आता हे एकजीव केलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला फक्त याची हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्याची वाफ निघू द्यायची आणि आपोआप ही वाफ निघाली की त्यानंतर कुकर उघडून पाहायचा. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने हा जो तिखट सांजा आहे तो तयार झाला आहे. अतिशय छान टेस्टी असा हा सांजा तयार होतो. हे पहा, गरमागरम मस्त वाफाळलेला हा सांजा सकाळी सकाळी खायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ही रेसिपी ट्राय करून पहा. आता दुसरा प्रकार पाहू, बीटाचा पराठा. हा बीटाचा पराठा बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचं बीट घेतलंय. छान ताजं बीट घ्यायचं, बीट स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर त्याचे जे दोन्ही बाजूची टोकं असतात किंवा देठं असतात ती आपल्याला काढून घ्यायची.
आता बीटाचं सालसुद्धा काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे जे बीट आहे हे छान बारीक असं चिरून घ्यायचं. तर खूप जास्त बारीक नाही चिरलं तरी चालेल, पण आपल्याला हे मिक्सरमधनं छान फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये फिरवता येईल इतपत हे बारीक चिरून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आता बीट चिरून झालेलं आहे. आता हे सगळं बीट मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर साधारण तीन ते चार चमचे मी इथे पाणी टाकून घेतलं. त्यानंतर हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. छान याची पेस्ट तयार व्हायला पाहिजे. हे पहा, इथे बीटाची अशी छान मऊसूद अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट आपण एका ताटात काढून घेऊ. आता याच्यात मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच वाटीने पाव वाटी नाचणीचं पीठ घेतलं आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलं. यात पाव चमचा जिरे, एक चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, त्यासोबतच लाल तिखट टाकायचं आहे आपल्या अंदाजाने. इथे मी एक चमचा लाल तिखट वापरलं आहे, घरचं लाल तिखट, आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे. आपल्याला किती हे पराठे तिखट हवेत त्या अंदाजाने आपण तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचं आणि त्यानंतर यात थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे साधारण तीन चमचे मी इथे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता हे आधी जे बीटाची पेस्ट आहे त्यातच ही कणिक मळून घ्यायची, पण आवश्यकता वाटली तरच याच्यात थोडासा पाण्याचा वापर करायचा. तर हे पहा, आपली जशी चपातीची कणिक असते तशी मी ही कणिक मळून घेतली आहे. कणिक मळून झाली की त्यानंतर याचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला किती पराठे बनवायचे त्या अंदाजाने याचे गोळे आपण बनवू शकतो. आता पराठे बनवण्यासाठी मी हा कणकेचा एक गोळा घेतला, तो पुन्हा थोडासा मळून घ्यायचा. मळून घेतल्यानंतर हा जो गोळा आहे आपल्याला पीठ लावून याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. तर पीठ लावून मी आधी एक छोटीशी पोळी लाटली, म्हणजेच आपण जसं चपातीसाठी पूड बनवतो आपल्याला तसेच याचे पूड बनवून घ्यायचे. फक्त थोडीशी मोठ्या आकाराची ही पोळी लाटायची. त्यानंतर यावरती तूप टाकलं. तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा तेलाचाही वापर करू शकतात. आता तूप टाकून झालं की याचे पूड तयार करून घ्यायचे, म्हणजे आपण पोळीसाठी करतो अगदी तसेच. आता ही जी पोळी आहे ही तुम्ही गोल लाटू शकतात किंवा मग तुम्हाला हव्या त्या आकारात लाटू शकतात. मी इथे ही त्रिकोणी लाटून घेणार आहे, म्हणजे हा पराठा छान त्रिकोणी छान वाटतो आणि मुलांनाही जरा वेगळा आकार असला की खायला बरं वाटतं. तर अशा पद्धतीने आता हा पराठा मी लाटून घेते. खूप जास्त जाडही ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही, थोडासा मध्यम आकाराचा म्हणजे आपल्या चपातीपेक्षा थोडासा जाड असेल असा हा पराठा लाटायचा आणि भाजताना मध्यम गॅसवरती भाजायचा, म्हणजे छान खरपूस असा भाजला जातो. पराठा लाटून झालाय, तुम्ही बघू शकताय. आता हा भाजून घेऊ.
पराठा भाजण्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतला. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती पराठा टाकायचा. जर हा तुम्ही सुरुवातीलाच पहिलाच पराठा भाजत असाल तर तव्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. त्यानंतर पराठा आपल्याला मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती असं चमच्याच्या साहाय्याने छान दाबून ह्याच्या ज्या कडा आहेत त्या भाजून घ्यायच्या. आणि आता आपल्या आवडीप्रमाणे तेल, तूप किंवा बटर टाकून हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा. हे पहा, दोन्ही बाजूंनी मी तूप लावून हा पराठा छान भाजून घेतला आहे. मध्यम गॅसवरतीच भाजा म्हणजे पराठा खूप छान भाजला जाईल. अशा पद्धतीने इथे आपला हा पराठा भाजून झाला आहे. तुम्ही बघू शकतायत अतिशय सुंदर रंग याला आलेला आहे आणि आपण तुपाचा वापर केल्यामुळे अगदी मऊसूद असा हा पराठा तयार होतो. मुलांच्या डब्यासाठी असो किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हा पराठा जरूर ट्राय करून पहा. अगदी दहा मिनिटात हे पराठे तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. आता प्रकार तिसरा, मसाला पराठा. हा मसाला पराठा बनवण्यासाठी एका ताटात एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकायचं, पाव वाटी आपल्याला ह्याच्यात टाकायचे तांदळाचं पीठ आणि यासोबतच तुम्ही तुम्हाला हवे ते पीठ वापरू शकतात. चवीपुरता मीठ टाकलं, त्यासोबत अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे तीळ टाकायचे. तीळ भरपूर वापरायचे, पराठा खूप छान लागतो. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे छान एकजीव झालं की याच्यात आपल्याला मोहन म्हणजेच तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे एक चमचा तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि त्यानंतर पाणी टाकून आपल्याला याची छान कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त सैल किंवा खूप जास्त घट्ट मळायची नाही, चपातीची कणिक असते अगदी तशीच मळायची आहे. तर हे पहा, मी इथे अशा पद्धतीने ही कणिक मळून घेतली आहे. कणिक मळून झाली की त्यानंतर ह्या कणकेला पुन्हा थोडंसं तेल किंवा तूप लावून एक दोन मिनटं छान मळून घ्यायची. कणिक जेवढी छान मळली जाते तेवढी आपली चपाती असेल किंवा पराठा असेल किंवा भाकरी ही अतिशय छान तयार होते. आता कणिक मळून झाली आहे, त्यातला एक गोळा घेतला, तो हातावरती अशा पद्धतीने छान मळून घेतला. आता पीठ लावून आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा लाटताना जसा आपण फुलका लाटतो म्हणजे त्याचे पूड न बनवता तशाच पद्धतीने मी फुलक्यासारखा पातळ असा हा पराठा लाटून घेतला आहे. तुम्हाला हवं तर जाडसुद्धा तुम्ही इथे लाटू शकतात. पराठा लाटून झालेला आहे, हे पहा. आता हा आपण भाजून घेऊ. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा पराठा टाकला आणि आता हाय फ्लेमवरती आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरतीच भाजा म्हणजे अगदी छान सॉफ्ट असा पराठा तयार होतो.
तर आलटून पालटून हा पराठा मी भाजून घेतला. पराठा भाजून झाल्यानंतर त्याला तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीप्रमाणे आपण लावू शकतो. मी इथे तूप लावून घेतलंय आणि तूप लावून पुन्हा हा पराठा आता लो गॅसवरती अगदी मिनिटभर भाजून घेतला आणि अशा पद्धतीने आपला हा मसाला पराठा तयार झाला आहे. ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे पराठे तयार करून घेतले. हे पहा, तुम्ही बघू शकतायत पराठा किती छान सॉफ्ट असा तयार झाला आहे. तर हा पराठा खाताना तुम्ही लोणच्यासोबत, चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतात. खूप छान लागतो. तुम्ही हा पराठा जरूर बनवून पहा. आता प्रकार चौथा, भगर भात. इथे एका बाउलमध्ये एक वाटी वरई घेतली. काही ठिकाणी याला भगरसुद्धा म्हटलं जातं. ही जी वरई आहे ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. जसे आपण तांदूळ धुतो तसंच दोन पाण्याने ही अगदी स्वच्छ अशी ही वरई धुवून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता जिरे चांगले तडतडून झाले की त्यात आपल्याला बारीक चिरून घेतलेले बटाटे टाकायचे. दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून अशा प्रकारे बारीक चिरून घेतले होते. हे बटाटे आता ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. शक्यतोवर जाड कढई जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती इथे वापरा किंवा मग नॉनस्टिक पॅन वापरला तरी चालेल. आता इथे मी हे बटाटे तेलात चांगले परतून घेतलेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती हे बटाटे आपल्याला शिजून घ्यायचे. जर जाड कढई असेल तर पाणी टाकायची गरज पडत नाही, पण जर तुम्ही स्टीलची कढई वापरत असाल तर थोडंसं पाणी इथे टाकलं तरी चालेल. आता इथे मी अगदी थोडंसं पाणी टाकून हे बटाटे शिजवून घेतलेत. बटाटे अगदी व्यवस्थित पूर्णपणे शिजलेले आहेत. आता याच्यात अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय किंवा तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. तिखटाऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालेल. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. हे सगळं फक्त मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात पाणी टाकायचं आहे. तर इथे मी एक वाटी वरई घेतली आहे, तर त्यासाठी आपल्याला तिप्पट पाणी लागणार आहे. इथे मी तीन वाट्या पाणी टाकून घेते. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती वरई किती जुनी किंवा नवीन आहे त्याच्यावरती पण डिपेंड असतं. जर तुमची वरई जर जुनी असेल तर पाणी जास्त प्रमाणात लागू शकतं, कारण ती फुलून येते. इथे मी आता तीन वाट्या पाणी टाकून घेतलंय. जर तुम्ही ही वरई बनवल्यानंतर लगेचच खाणार असाल तर एवढं पाणीसुद्धा पुरेसं होतं, पण जर तुम्ही ही थोड्या वेळाने किंवा डब्यासाठी बनवत असाल तर पाण्याची क्वांटिटी थोडीशी तुम्ही वाढवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ही जी वरई आहे ही अजून थोडीशी कोरडी होते. तर इथे मी पाणी टाकून घेतलंय. आता चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय.
मीठ टाकून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे. हे पहा, इथे हे पाणी आता पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात धुवून घेतलेली वरई टाकायची आहे. बटाटे आपण आधीच शिजवून घेतले होते, कारण जर वरईसोबत बटाटे शिजवायचे म्हटलं तर वरई लवकर शिजते, पण बटाटे तेवढं लवकर शिजत नाहीत. त्यामुळे ते एकतर तुम्ही आधी उकडून घ्या, नाहीतर मग अशा प्रकारे तेलात परतून घ्या. आता वरई टाकल्यानंतर हे सगळं एकजीव केलं, एक झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती ही वरई पाच मिनटं शिजवून घ्यायची. पाच मिनिटातच आपली वरई अगदी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. छान मोकळी आणि सुटसुटीत अशी ही वरईची फोडणीचा भात आपण याला म्हणू शकतो, हा तयार झालाय. आणि प्रकार पाचवा, मसाला पुरी. ह्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. तुम्ही बघू शकतायत, अगदी बारीक मी इथे मेथी चिरून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे एक चमचा तीळ किंवा आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण हे मसाले किंवा बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करू शकतो. एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, पाव चमचा मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला मी इथे वापरलेला आहे आणि त्यासोबत अर्धा चमचा बॅडगी लाल तिखट वापरलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त तिखटसुद्धा इथे वापरू शकतात. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता एक वाटी मेथीचा पाला होता, त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं आहे. यामुळे आपली जी पुरी आहे ती तेलकट होणार नाही. आणि एक चमचा तांदळाची पिठी टाकून घेतली, यामुळे पुरी खुसखुशीत होईल. एक चमचा तेल म्हणजेच मोहन टाकून घेतलं, थोडंसं हिंग टाकून घेतला आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पुरी बनवताना कधीही थोडंफार तेल ह्या कणकेमध्ये टाकावं, त्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान सॉफ्ट राहतात, नाहीतर मग काही वेळानंतर ह्या पुऱ्या थोड्याशा वातड व्हायला लागतात. तर आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं, त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता ही जर कणिक आपण सैल मळली किंवा आपल्या चपातीच्या कणकेसारखी जर मळली तर मग पुऱ्या तेल जास्त पितात, खूप तेलकट होतात. त्यामुळे कधीही पुऱ्यांची कणिक मळताना अगदी घट्ट अशी मळायची, म्हणजे पुऱ्यासुद्धा कमी तेलकट होतील आणि खुसखुशीतसुद्धा होतील. आता हे पहा, इथे मी हे कणिक मळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. ही कणिक मळून झाल्यानंतर तुम्हाला हवं तर तुम्ही पाच दहा मिनटं ही अशीच ठेवू शकता. मी लगेचच पुऱ्या बनवायला घेणार आहे. आता पुऱ्या बनवण्यासाठी कणकेचा एक गोळा घेतला, त्याला पीठ लावून घेतलं आणि याची नॉर्मल पोळी लाटून घेतली. चपातीसारखे पूड बनवायचे नाहीयेत, साधीच आपली पोळी लाटून घ्यायची आहे.
आणि ही जी पोळी आहे ही आपल्याला खूप जास्त पातळ लाटायची नाहीये किंवा खूप जास्त जाडही ठेवायची नाहीये, मध्यम लाटायची, म्हणजे आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाडच ठेवायची, मगच ह्या पुऱ्या छान फुगतात. तर आता इथे ही पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकतायत. आता अशा प्रकारे एखादी वाटी, ग्लास किंवा ताटली ज्याला छान करपा असेल आणि त्याच्याने आपल्याला ही पुरी छान कापून घेता येईल, अशा प्रकारे इथे ही पुरी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधीच छोटासा गोळा घेऊन छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा लाटू शकतात, पण ह्याप्रमाणे केलं तर पुऱ्या एकसारख्या तयार होतात. आता ह्या पुऱ्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी बाकी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि त्यानंतर आता पुऱ्या आपण तळून घेऊ. आता पुऱ्या तळण्यासाठी इथे मी थोडीशी पसरट अशी कढई घेतली आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं, त्यानंतर त्याच्यात पुरी टाकायची आहे आणि पुरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. आता मध्यम गॅसवरती ही पुरी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. आता ही पुरी जर तुम्हाला अगदी मऊ अशी हवी असेल तर हाय फ्लेमवरती पुरी तळा, म्हणजे या पुऱ्या खूप छान मऊ होतील. आणि जर तुम्हाला खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या हव्या असतील तर मध्यम गॅसवरती किंवा मग अगदी लो फ्लेमवरती ही पुरी तळा, म्हणजे छान खुसखुशीत पुरी तयार होईल. तर हे पहा, इथे मी ही पुरी तळून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे मी बाकी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तर पहा, पुरीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा ही पुरी खूप छान भन्नाट लागते.